श्री गुरुदेव दत्त. विघ्नहर्त्या गजाननाला नमस्कार करून, आपणा सर्व श्रोत्यांना नमस्कार करून मी या गुरुचरित्राच्या विचाराला, गुरुचरित्राच्या अभ्यासाला प्रारंभ करतो. कालच्या भागात आपण बघितलं की अंबरीशांची कथा देवांना अवतार घ्यायला कशी लावली, देवांना 10 अवतार का घ्यावे लागले हे सांगण्याकरता सिद्धांनी नामधारकांना अंबरीश ऋषींची कथा सांगितली, अंबरीश राजाची कथा सांगितली. त्यानंतर नामधारकाने विचारलं तिसऱ्या अध्यायाच्या शेवटच्या भागात की ही गुरु परंपरा जी आहे ती गुरु परंपरा कुठून सुरू झाली ते तुम्ही मला थोडंसं विस्तृत करून सांगा. तेव्हा त्यांनी सांगितलं की भगवान दत्तात्रय अत्रे आणि अनुसूयेच्या पोटी अवतार घेते झाले. दत्तात्रेयांनी अनुसूयेच्या पोटी अवतार घेतला आणि आता ती कथा गुरुचरित्राच्या चौथ्या अध्यायामध्ये सिद्ध नामधारकांना सांगतात. आपली जी कथा आहे, आपला जो विचार आहे, हा विचार तिसऱ्या अध्यायातून चौथ्या अध्यायात प्रविष्ट होतो. सिद्ध सांगतात नामधारकांना, पूर्वी सृष्टी नव्हती बाबा, सगळं जलमय होतं, प्रलय आलेला आणि या प्रलयाच्या ठिकाणी भगवान महाविष्णूंनी म्हणजेच उदक आपो नारायण, पहिल्या अध्यायात आपण बघितलं, उदक आपो नारायण होता वटपत्री शयन, विचार आपण त्याच्यावर केलाय. त्यांनी काय केलं तर सृष्टी निर्मिती करता एक सोन्याचं अंड जन्माला घातलं, हिरण्यवर्ण अंड निर्मिले आणि तेच ब्रह्मांड झालं आणि ते फुटलं, त्याचे 3 भाग झाले आणि एकानं आकाश, एकानं पृथ्वी आणि एकानं एक भाग पाताळ अशी रचना निर्माण झाली. आणि या पृथ्वीवर ब्रह्मदेवानी या ब्रह्मांडामध्ये या ब्रह्मदेवानी 14 भुवनांची निर्मिती केली. त्यानंतर काय केलं की 7 मानसपुत्रांना निर्माण केलं ब्रह्मदेवाने. मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु, वसिष्ठ हे 7 पुत्र मानसपुत्र जन्माला घातले. त्यातले 7 ब्रह्मपुत्रातील एक पुत्र आहेत अत्री आणि त्यांचा विवाह झाला अनुसूयेशी आणि अतिशय पतिव्रता आहेत त्या, त्या जगदंबा आहेत, प्रत्यक्ष माया आहे.
तिचं वर्णन काय करू? सिद्ध सांगतात नामधारकांना, सौंदर्य कसं वर्णन करावं? जिचा पुत्र चंद्र आहे तिचं रूप काय सांगू? ह्या पतिव्रत आहे, म्हणजे पतीची सेवा करताय. आणि या पतिव्रतेच्या या सेवेमुळे काय झालं की सगळे देव जे आहेत ते देव भयभीत झाले. ही आता संपूर्ण स्वर्गाचं राज्य घेईल का काय या पातिव्रत्यामुळं, असा धाक या सगळ्या इंद्रादी देवांना पडला. आणि हे सगळे इंद्रादी देव या त्रयमूर्तींच्या जवळ गेले आणि ब्रह्मा विष्णू महेश्वराला सांगतायत की ही जी अनुसूया आहे, ही अनुसूया आणि हे अत्री अतिशय फार मोठी तपश्चर्या करतायत. ही जी अनुसूया आहे, ही अनुसूया पातिव्रत्य धर्माचं पालन करते, पतिसेवा करते भक्तीसी. आणि पतिसेवा तर करतायतच, परंतु अतिथी पूजा करते. अतिथी कधीही त्यांच्या दारातून विमुख जात नाही. या इंद्रादी देवाने सांगितलं की म्हणले हा सूर्य पण भिलाय म्हणले तिला, मंद मंद तपतेसी, तो तिला ऊन लागू नये म्हणून तो मंद होतो. अग्नी झाला भयभीत, अग्नी सुद्धा भयभीत झालाय, तिचा हात लागला तर तिला भाजू नये म्हणून तो थंड होतो. भूमी इतकी नम्र झाली आहे की ती भूमी तिच्या पादुका झाली आहे, तिच्या पायाला एखादा खडा टोचू नये याकरता ती प्रयत्न करते. हे सगळे जे देव आहेत हे देव भयभीत झालेत की ही शाप देईल का काय, अशी भीती या सगळ्या देवांना वाटायला लागली. तुम्ही जर ह्याच्यावर उपाय केला नाही, हे इंद्रादी देव सांगतात त्रयमूर्तींना, तुम्ही जर याच्यावर उपाय केला नाही तर आम्ही सगळे तिच्या घरी दास म्हणून जाऊ, तिची सेवा आम्ही करू, तिचे द्वारी अहर्निशी रात्रंदिवस आम्ही तिच्या दारात राहून तिची सेवा आम्ही करू. हे ह्या त्रयमूर्तीने ऐकलं ब्रह्मा विष्णू महेश्वरांनी आणि त्यांना क्रोध आला, रागावले आणि तिचं पातिव्रत्य भंग करण्याकरता म्हणून हे तिघं निघाले. हिचा व्रतभंग आम्ही करू आणि तिला भूमीवर ठेवून आम्ही येऊ, तुम्ही काही काळजी करू नका म्हणून त्यांनी सांगितलं. आणि हे तिघं निघाले. त्या अनुसुयेच्या त्या आश्रमाजवळ आले आणि तिघांनी काय केलं, भिक्षुकाचं रूप घेतलं, भिक्षा मागणाऱ्यांचं रूप घेतलं आणि हे अत्री ऋषी जे आहेत, हे अत्री ऋषी अनुष्ठान करण्याकरता नदीच्या तीरावर गेलेले असावेत आणि यांनी अनुसूया मातेच्या त्या आश्रमामध्ये प्रवेश केला. ओम भवती भिक्षां देही गर्जना केली. अनुसूयेनं बघितलं की अतिथी आलेले आहेत, अतिशय आनंद झाला, हात जोडून नमस्कार केला, पाया पडली, पायावर पाणी घातलं, आत बोलवलं, बसायला पाट दिला आणि विचारलं की का आलात आपण, काय हवं आपल्याला. तेव्हा हे त्रैमूर्ती जे भिक्षुकाचं रूप घेऊन आलेले आहेत ते सांगतात की आम्ही अतिशय भुकेच दिलो आहोत, अतिशय भूक लागलेली आहे. तेव्हा तुम्ही इच्छा भोजन देता, आम्ही असं ऐकलंय तुमची ख्याती सगळीकडं, म्हणून जेवण्याकरता आम्ही आलेलो आहोत. अतिशय आनंद या अनुसूया मातेला झालेला आहे. त्याला अर्घ्य पाद्य दिलं, गंधाक्षता पुष्प दिली, त्यांची पूजा केली आणि ती म्हणते की आता आंघोळ करून या, म्हणजे मी जेवायला वाढते. तेव्हा या तिघांनी सांगितलं की आम्ही आंघोळ करून आलेलो आहे, आता पुन्हा आंघोळीला जाण्याची आवश्यकता नाही, तेव्हा आम्हाला ताबडतोब तू जेवायला वाढ. अनुसूया मातेने सांगितले की माझे पती अनुष्ठानाकरता गेलेले आहेत, पती आले की मी तुम्हाला जेवायला वाढते. यांनी सांगितलं की तेवढा वेळ आमच्याकडे नाही आहे, आम्हाला अतिशय भूक लागलेली आहे, हे अनुष्ठान करून तुमचे पती अत्रिमुनी केव्हा येतील आम्हाला माहित नाही, आम्हाला अतिशय भूक लागलेली आहे, ताबडतोब आम्हाला जेवायला वाढ. ती म्हणाली ठीक आहे. पाटावर बसवलं आणि घृतेसी पात्र अभिधारी, त्या ते जे ताटं होते किंवा ते केळीचं पान असेल त्या पानाला तूप लावलं आणि आपण खीर आणि भात घेऊन आले. वाढायला सुरुवात करणार एवढ्यात ते तिघांनी सांगितलं की तुम्ही अतिशय सुंदर आहात, तुमचं रूप आम्ही बघितलं, तुम्ही अतिशय सुंदर आहात, तेव्हा आमच्या मनामध्ये अशी भावना आता निर्माण झाली आहे, अशी इच्छा निर्माण झाली आहे की तुम्ही आम्हाला नग्न होऊन अन्न वाढावं आणि जर ते तुम्हाला शक्य नसेल तर आम्ही ताबडतोब निघून जाऊ, आम्ही तुमच्या घरी भिक्षा घेणार नाही. त्या भिक्षुकांचं हे वचन तिनं ऐकलं आणि अनुसूया माता चिंतेत पडली, काय करावं, हे जे ब्राह्मण आहेत, हे जे भिक्षुक आहेत, हे मन बघण्याकरता आलेले आहेत, हे साधेसुधे कोण नाही आहेत, हे कारणिक पुरुष असणार आहेत, कोणतरी कोणतरी महात्मे असणार आहेत, त्याशिवाय असं बोलणार नाही. ही पतिव्रता शिरोमणी म्हणले की अशी पतिव्रता आजपर्यंत झाली नाही अनुसूया मातेसारखी. ती मनामध्ये, अंतःकरणामध्ये, मनामध्ये ती विचार करते आहे की हा जो मन्मथ आहे, हा जो मदन आहे, हा मदन माझं काय करू शकणार आहे? हे जे आलेले अतिथी आहेत हे माझं बाळ आहे, माझी मुलं आहेत. आईनं मुलासमोर काय लाजायचं? म्हणून ती पाकस्थानात म्हणजे स्वयंपाकघरात गेली आणि सगळी वस्त्र आपली काढून टाकली आणि ती भिक्षा देण्याकरता म्हणून खीर आणि भात घेऊन आली. आणि येऊन बघते तर ते जे तीन भिक्षुक आहेत त्या भिक्षुकांची तीन बाळं झालेली आणि ती तीन बाळं भुकेनं रडायला लागलेली तिनं बघितली. पुन्हा पाकस्थानात म्हणजे पुन्हा ती स्वयंपाकघरात गेली आणि पुन्हा वस्त्र नेसून ती परत आली आणि एक एक मुलाला घेऊन ती त्यांना दूध पाजू लागली. मुलं अतिशय भुकेच दिली लहान. कडिये घेऊन बाळकासी स्तनपान देत असे हर्षी, एका सोडून एकासी क्षुधा निवारण करीत असे. एकाचं पोट भरलं की दुसऱ्याला घ्यायचं, दुसऱ्याचं पोट भरलं की तिसऱ्याला घ्यायचं, असं करून आपल्या दुधानं त्या तिघांची सुद्धा भूक तिनं निवारण केली. ज्यांची उदरी 14 भुवन, सप्त समुद्र वडवाग्नी जाणं, त्यांची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. ज्यांच्या पोटामध्ये 14 भुवन आहेत, या संपूर्ण सृष्टीची रचना एका क्षणात करणारे, संपूर्ण जगताचं पालन पोषण करणारे, संपूर्ण जगताचा संहार करणारे ब्रह्मा विष्णू महेश एका पतिव्रतेच्या स्तनपानानं तृप्त होत आहेत. काय आश्चर्य आहे. त्यानंतर तिने काय केलं तर पाळण्यात झोपवलं आणि त्यांना पाळणा हलवून ती गायन करायला लागली. नाना प्रकारचं गाणं त्या ठिकाणी तिनं म्हटलं. उपनिषदांचं, वेदांचे ज्या ऋचा आहेत त्या ऋचांचं गायनामध्ये रूपांतर करून ती गाणं म्हणते. आणि त्याच वेळी अत्रि ऋषी अनुष्ठान करून आले आणि त्यांनी बाहेरून ऐकलं की आपली जी अनुसूया आहे, पत्नी आहे, ती काही गाणं म्हणते आहे, बाळाला पाळण्यात ठेवून झोपवते आहे. त्यांनी ऐकलं बाहेरून.
आणि अनुसूया मातेला विचारलं की अगं जाताना बाळं नव्हती आणि अचानक बाळं कशी आली? तेव्हा अनुसूया मातेनं आपल्या पतीना म्हणजे अत्रि ऋषींना नमस्कार केला आणि जो घडलेला सगळा वृत्तांत आहे तो वृत्तांत अत्रि ऋषींना सांगितला. अत्रि ऋषींनी आपल्या योग सामर्थ्यानं बघितलं की हे तीन बाळं म्हणजे दुसरी तिसरी कोण नसून ब्रह्मा विष्णू महेश आहे. या दोघांनी साष्टांग नमस्कार त्या बाळांना घातला आणि साष्टांग नमस्कार घातल्याबरोबर ती बाळं त्या ठिकाणी अदृश्य झाली आणि त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महेश प्रगट झाले. साधूंची साधू साधू म्हणून अत्रि ऋषींचं त्यांनी महात्म्य वर्णन केलं आणि अनसुयेच्या पातिव्रत्याचं पण वर्णन या ब्रह्मा विष्णू महेशाने त्या ठिकाणी केलं. आणि ते म्हणतात की तुझ्या ज्या भक्तीवर आम्ही अतिशय प्रसन्न आहोत, संतुष्ट आहोत, त्यामुळे तुमच्या मनात जो काही वर असेल, तुम्हाला काही हवं असेल तर आता आमच्याकडनं मागून घ्या. तेव्हा अत्रि ऋषी म्हणतायत की अनुसूया मातेला की तुझ्या भक्तीनं, तुझ्या पातिव्रत्यानं तू प्रत्यक्ष देवाना आपला पुत्र करून घेतलेला आहेस, तेव्हा तूच तुला काय पाहिजे ते माग. तेव्हा अनुसूया म्हणते अत्रि मुनींना की तुम्ही काहीतरी मागा. तेव्हा दोघांनी सांगितलं की तुम्ही असं करा की आम्हाला पुत्र नाही आहे, तेव्हा तुम्ही पुत्राप्रमाणे आमच्या घरी राहावं आणि हाच निर्धारानं आम्ही मागतो, आम्हाला दुसरं तिसरं काहीही नको. हे वचन ऐकलं आणि या तिघांनी सांगितलं की आम्ही बाळक होऊन तुमच्या घरी राहतो. आणि बाळक त्या ठिकाणी तीन राहिले आणि हे तीन जे ब्रह्मा विष्णू महेश आहेत ते आपलं आपलं कार्य करण्याकरता म्हणून आपल्या आपल्या ठिकाणी निघून गेले. तीन बाळं मात्र त्या पाळण्यामध्ये तशीच राहिली. त्यानंतर नाव ठेवायचं आहे, मग नाव काय ठेवायची? तर ब्रह्मदेवांचं जे बाळ झालेलं होतं त्या बाळाला नाव ठेवलं चंद्र, विष्णुमूर्तीला दत्त नाव ठेवलं आणि भगवान शंकरांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचं नाव ठेवलं दुर्वास. हे तिघ जे आहेत दुर्वास, चंद्र आणि दत्त, हे तिघ समोर उभारले अनुसूया मातेच्या आणि सांगितलं की आता आमच्या आमच्या ठिकाणी आम्हाला जायला पाहिजे, तेव्हा तुम्ही आम्हाला आज्ञा द्या.
दुर्वास म्हणाले की आम्ही तपस्वी आहे, तप करण्याकरता आम्हाला जंगलात जाऊ द्या, आम्हाला तपश्चर्या केली पाहिजे. चंद्रांनी सांगितलं की चंद्रमंडळामध्ये मला जायला लागणार, त्या ठिकाणी राहून सदैव तुमच्या चरणाचं दर्शन मला होईल. आणि त्या दोघांनी सांगितलं की हे जे दत्त आहे, हे विष्णुमूर्ती आहे, हे मात्र तुमच्या जवळ कायमचे राहतील. सर्व विष्णुमयं जगत, विष्णुमूर्ती दत्तात्रय. त्रिमूर्ती एक ऐक्य झालं त्या ठिकाणी, ब्रह्मा विष्णू महेश एकत्रित. आणि हे दत्तात्रय जे आहे ते दत्तात्रय या अनसुया मातेच्या आणि अत्रि ऋषींच्या आश्रमामध्ये राहिले. चंद्र आणि दुर्वास आपापल्या स्थानाला निघून गेले. हे जे दत्तात्रय आहे हे दत्तात्रय मूळ पीठ आहे. इथून गुरु परंपरा सुरू झाली. या गुरु परंपरेचे जे मुख्य आहे हे सुरुवात या दत्तात्रेयांच्या पासून आहे. आणि अशी जी दत्तात्रेयांची जन्मकथा आहे ही जन्मकथा सिद्धांनी नामधारकांना सांगितली आणि नामधारकांनी पुन्हा पुढचा प्रश्न केला की इथून पुढे गुरु परंपरा कशी सुरू झाली, इथून पुढे गुरु कसे जन्माला आले, हे मला तुम्ही सांगा. या ठिकाणी आपण आता थोडा वाणीला विश्राम देऊया. पुढच्या भागामध्ये हा पुढचा कथाभाग आपण अभ्यासाला आणि विचारात घेऊया. श्री गुरुदेव दत्त. हा जर भाग आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा. श्री दत्तभक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ माझ्या हातून व्हावेत अशी दत्तचरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी विश्राम घेतो. श्री गुरुदेव दत्त.